ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमहा. श्रोतेहो नमस्कार. आज वाचन भाग 37. कालच्या भागात आपण ऐकले की वहिनी मोठ्या जड अंतःकरणाने मुंबईला जायला निघाल्या. आप्पांचे आणि वहिनींचे तिच्या संबंधात बोलणे झाले. आप्पा म्हणाले, नाही, आता तिची भेट नाही. आप्पांचा अर्थ वहिनींना कळलाच नाही. त्यांची समजूत घालीत वहिनी म्हणाल्या, अहो हे दुखणं काय असंच राहणार आहे? हे कायच बोलणं आणि तुमचं, तिला काय वाटेल याचा विचार तरी केलात का? विचार करायला आप्पा आता उरलाच नाही. त्याचा अवतार केव्हाच संपला. थोडं बरं वाटलं की मुंबईला या तुम्ही, म्हणजे मोठ्या डॉक्टरांचं औषध घेता येईल, वहिनी म्हणाल्या. तसं नव्हे, आता देह सशक्त झाला काय आणि अशक्तच राहिला काय, दोन्ही सारखंच. आमची ती वाट आता खुंटली आहे. ही तुमची कोड्यातली बोलणी मला अडाणीला काय म्हणजे का माझ्या त्या शिकलेल्या जावेला सुद्धा कळायची नाहीत. आता तो योग येणार नाही. पुन्हा या नात्यानं तिच्याकडे पाहू नकोस. अहो पण का? वहिनीने जरा रागानच विचारलं. आप्पा किंचितसे हसले. उशी घालून त्यांनी काही कागद काढले. कागद म्हणजे कागदाचे लहान सहान तुकडेच होते ते. त्यावर आप्पा काहीतरी लिहून ठेवीत असत. कधी कधी बाबांकडून वाचूनही घेत असत. हे वहिनींना माहीत होतं. हे घे, वाच. वहिनी वाचू लागल्या. एकावर लिहिलं होतं, वार चोरटे करू पाहती षड्रिपू वारंवार, वार चोरटे करू पाहती षड्रिपू वारंवार, परी तीक्ष्णतर माझ्या सोहम तलवारीची धार, माझ्या सोहम तलवारीची धार. तो कागद खाली ठेवून त्यांनी दुसरा उचलला. कोमल अंतःकरण आमुचे जणू फुलाहुनी फुलं, परी वज्राहुनी कठीण लागता मोहाची चाऊल, परी वज्राहुनी कठीण लागता मोहाची चाऊल.
तिसऱ्या कागदावर लिहिलं होतं, निजमाते सारिखे लेखितो सदा परस्त्री देखा, निजमाते सारखी लेखितो सदा परस्त्री देखा, असो कुणी सुंदर अप्सरा किंवा ती शूर्पणखा. हे वाचल्याबरोबर वहिनी ताडकन म्हणाल्या, हे लिहिलं ते परस्त्रीबद्दलचं, त्याचा तिच्याशी काय संबंध? ती तर तुमची होऊन येणार आहे या घरात. रिकामपणाची तरकट आहे ती सगळी तुमची. मी नाही हो सांगायची तिला असलं काही. मला वाटतं तूच नीट समजावून सांगशील तिला. तू पाहिलं आहेस तो पहिला आप्पा त्या रात्रीच गेला. आता उरला आहे तो केवळ त्या जगदंबेचा दास, तिच्या इच्छेनं चालणारा, तिच्या इच्छेनं वागणारा, अंतःकरणाच्या खोल गाभाऱ्यातून निघणारा आप्पांचा एक एक धीर गंभीर शब्द वहिनींच्या हृदयाला जाऊन भिडू लागला. त्यांनाही नकळत आप्पांचा भाव त्यांच्या मनात जाऊन स्थिरावला. त्यांना जाणवलं की खरोखरच आप्पा वेगळे झाले आहेत. त्याच अवस्थेत त्यांनी उरलेला कागद उचलला. आप्पांनी त्यावर स्पष्टच लिहिलं होतं, नसा नसा तुनी ते संतांचे नाचे अस्सल रक्त, नसा नसा तुनी ते संतांचे नाचे अस्सल रक्त, जाण साजणी आजपासूनी आम्ही जीवनमुक्त, जाण साजणी आजपासूनी आम्ही जीवनमुक्त. वहिनींनी पुन्हा पुन्हा त्या दोन ओळी वाचल्या. साजणी शब्दावर थांबल्या. म्हणजे आप्पांनी हे तिच्यासाठीच लिहून ठेवलंय. आपल्या सहचरीला, सखीला ते स्पष्टच सांगतायत की आम्ही जीवन मुक्त झालो आहोत. मुक्तापासून आमचं जीवन मुक्त झालंय. आयुष्याच्या ओघात आत्ताही वाहतंय ते केवळ संतांचं निस्संग, निर्लेप, निर्मल जीवन. आप्पांनी प्रत्यक्ष काही न सांगताच त्यांच्या केवळ एका दृष्टिक्षेपानं वहिनींना त्यांचं हृदगत पुरेपूर कळलं.
आपल्या बरोबरीने वाढलेल्या या धाकट्या दिराच्या अलौकिक व्यक्तिमत्वाच्या स्पर्शानं क्षणभर त्या गोंधळून गेल्या. अननभूत अशा अपार्थिव प्रभावानं भारावून गेल्या. आप्पा डोळे मिटून शांत पडले होते. वहिनींच्या मनाची स्पंदनं त्यांना जाणवत होती. तिचा भाव त्यांना कळत होता. बोलण्यासारखं काही उरलं नव्हतं. वहिनींच्या डोळ्याला मात्र धारा लागल्या. कालपासून हुरहुर वाटत होती ती दिराला सोडून जायचं म्हणून. काळजी वाटत होती ती आजारी माणूस टाकून जायचं म्हणून. पण आज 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 येणारे हे कड दुःखाचे आहेत तसे आनंदाचेही आहेत. एक जीवनमुक्त आपल्या इतक्या जवळचा आहे म्हणून आनंद, आणि ज्यावेळी त्यांची अत्यंत काळजी घ्यायला हवी त्याच वेळी आपल्याला दूर जावं लागतंय म्हणून दुःख. ये आता, आप्पा तिला निरोप देत म्हणाले. स्वतःला जप. तुला यावेळी फार त्रास झाला, विश्रांती नाही मिळाली. तुम्ही दुखण्यातून उठला त्यात सगळं काही मिळालं हो मला. तुम्हीच सांभाळा आपल्या जीवाला, लवकर बरे व्हा. आप्पाने स्मित करीत म्हटलं, ती चिंता तिला, जगदंबेला. तिनं मनात आणलं तर माताजीचा जगदंबेचा वत्सलतेचा हात पाठीवरून फिरता उठता होईन हातो हात, पाठीवरून फिरता उठता होईन हातो हात. ऐकलंस? माझी काळजी करू नकोस, ये, आनंदात राहा. वहिनी मोठ्या म्हणून पडल्या पडल्याच आप्पांनी हात जोडले. वहिनीनी मानेनच हो म्हटलं. त्या खोलीबाहेर पडू लागल्या. उमऱ्याशी आल्या आणि त्यांना काय वाटलं कोण जाणे, त्या एकदम मागं फिरल्या. त्यांनी चटकन आप्पांच्या पायावर डोकं ठेवलं आणि गैवरून म्हणाल्या, तुम्ही आबाळा एवढे झालात भाऊजी, फार मोठे झालात. तुम्ही आशीर्वाद द्यायचा मला, नमस्कार नाही करायचा. बाबांचा हात धरून आप्पा आता घरातल्या घरात थोडे फिरू लागले. मात्र त्यांना डोळे मिटूनच चालावे लागे. डोळे उघडले की भोवळ यायची. या विचित्र आजारपणात आप्पाने आपला मृत्यू जसा प्रत्यक्ष पाहिला तसा आपला जन्मही पाहिला. जन्मानंतरची होणारी वाढ जाणतेपणाने पाहिली. त्यांच्या देहाची प्रौढावस्था कमी झाली नाही इतकंच, बाकी त्यांनी सारं बालपणच पुन्हा अनुभवलं.
अंथरुणावर आई जसं ठेवील तसं पडून राहणं, मग हळूहळू उठणं, आधारानं चालणं, मग तोल सांभाळीत आपणहून एक एक पाऊल टाकणं, अशा तान्ह्या मुलापासून चालत्या बोलत्या मुलापर्यंतच्या सगळ्या अवस्था त्यांनी क्रमाक्रमानं ओलांडल्या. अशातच एक दिवस बाबांचे वडील अण्णा देसाई आप्पांची प्रकृती बघायला आले. बोलता बोलता आप्पांचा परस्वाधीनपणा बघून ते म्हणाले, तुमचे पथ्य पाणी, खाणे पिणे सगळे वेळच्या वेळी सांभाळायचे म्हणजे घरात मनुष्यबळ हवे, एकट्याचे काम नव्हे हो. काय मी म्हणतो ते खरं ना वहिनी? तुम्ही एकट्या काय म्हणून करणार? घर प्रपंचाचे पाहाल की मुलाची शुश्रूषा कराल? होय हो, अगदी तारांबळ उठते एकट्या जीवाची. शिवरामची आई होती तेव्हा जरा उसंत मिळत होती मला, पण तिने तरी इथे किती दिवस राहायचे? नाही म्हटलं तरी 6-7 महिने राहिली होती. मग असे करता का, मी आप्पांना आमच्याकडे नेतो. त्याला इथून इथे पाऊल टाकवत नाही, तो मैलभर येणार कसा? हत्तीच्या एवढंच ना, मी स्वतः आत्ता त्यांना पाठुंगळीस मारून नेतो. बघा पाठवता का? माझे काय, त्याला विचारायला हवे. काय हो, येता का आप्पा? तुमची व्यवस्था चोख ठेवायची हमी आमची. अण्णांनी सरळ आप्पांनाच प्रश्न केला. आप्पा हो म्हणाले असते तर खरोखरच त्यांनी लगेच त्यांना नेलं असतं, पण आप्पांनी मंदस्मित करीत म्हटलं, बघू, थोडे दिवसांनी सांगतो. त्या दिवशी आप्पांनी मनात ठरवलं की हा परस्वाधीनपणा थोडा कमी करायचा आणि मग अण्णांकडे जायचं. काही दिवसांनी आप्पा एकटेच पण काठीच्या आधारानं थोडे थोडे फिरू लागले. फार कष्ट पडायचे. सगळं लक्ष पायावर केंद्रित करून अत्यंत सावधपणानं पाय उचलावा लागे. दृष्टी जरा इकडे तिकडे गेली की पाय लटपटलेच म्हणून समजावं. देह दुबळा आणि त्यातलं मनही हरिणासारखं एवढ्याशा आघातानं दचकणार. समोरची लहानशी टेकडी पाहिली की ती त्याला पर्वतासारखी प्रचंड वाटे. लहान लहान मुलांना उड्या मारताना पाहिलं चढावावर झपझप चढताना पाहिलं किंवा खारीसारखं चपळाईनं पळताना पाहिलं की आप्पांचं मन आश्चर्यचकित होऊन जाई. आप्पांना वाटे भरपुरात उड्या टाकणारा, डोंगर कपारीतून निर्भयपणाने उडणारा आणि मोठी मोठी कार्य हिमतीनं पार पडणारा तो आप्पा गेला तरी कुठे? कुठे गेला कुणास माहीत. पण या नवजात आप्पाला इच्छाशक्तीच्या जोरावर वाढवलं पाहिजे. आपल्या पायावर त्याला उभं राहता आलं पाहिजे. आप्पांच्या प्रयत्नांना हळूहळू यश येऊ लागलं. महिना 15 दिवसांनी त्यांना 2-4 फरलांग फरलांग फिरण्याची ताकद आली. चालणं मात्र फार जपून आणि सावकाश असायचं. हृदयात सोहम भजनाचं अवधान ठेवून नजर पायाकडे लावून ते रस्त्याच्या कडेकडेनं सावकाश चालत असत. येणाऱ्या जाणाऱ्या माणसांकडे दृष्टी वर करून पाहणं देखील त्यांना जमत नसे. एखाद्या वेळी दमल्यासारखं वाटलं तर मध्येच ते गडग्याला टेकून विश्रांती घेत आणि मग जराशानं पुन्हा चालू लागत. काही दिवसांनी ते गणपतीच्या देवळापर्यंत जाऊन तिथं जरा बसून परत घरी येऊ लागले. इतका स्वाधीनपणा आला तेव्हा ते बाबांना म्हणाले, उद्या जाऊया तुमच्या घरी, अण्णांनी बोलावले होते. बाबांना फार आनंद झाला, कारण आप्पा आपल्या घरी आले की त्यांचं औषध पाणी पथ्य खाणं पिणं आपल्याला वेळच्या वेळी करता येईल आणि त्यांची प्रकृती लवकर सुधारेल असं बाबांना पहिल्यापासून वाटत होतं. म्हणून त्यांनीच अण्णांना तसं विचारलं होतं. तुम्ही बोलावले म्हणजे आप्पा नक्की येतील असंही सुचवलं होतं. त्यामुळे आप्पांचा हा बेत ऐकून त्यांना फार समाधान वाटलं. दुसऱ्या दिवशी आप्पा आपणहून चालत निघाले. अण्णांनी आपल्या अनंत निवासात त्यांचं मोठ्या अगत्यानं स्वागत केलं. देसायांच्या वास्तूच्या भाग्योदयाचा तो दिवस होता. देसायांच्या वास्तूच्या भाग्योदयाचा तो दिवस होता सन 1935 मधल्या फेब्रुवारीचा. हरी धन्यवाद. हरिओम तत्सत.